नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच दसरा निमित्त नवरात्रीची सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर दंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची भावनगर दंगलची खरेदी असते आणि यांची क्वालिटी वगैरे तर तुम्हाला नेहमीच माहिती असेल, क्वालिटी वगैरे एक नंबर टॉप क्वालिटी असते. मित्रांनो, यांच्या गाडीमध्ये जवळपास एकतीस काठेवाडी शेळ्या आहेत, त्याचसोबत दहा पाठी देखील असणार आहेत आणि शेळींची क्वालिटी वगैरे काय आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे.
आकाश दादा, दोन बच्चे.
तर म्हणून मित्रांनो, तुमची नजर व्हिडिओवरती आणि कान माझ्या बोलण्यावरती असू द्या, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगतोय हे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, गाडीमध्ये टोटल एकाहत्तर शेळ्या आहेत आणि दहा फैकर पाठी आहेत, ज्या लागलेल्या नाही आहेत, खाली पाठी असतील, पहिल्या जनरेशनमधल्या पहिल्या वेताच्या पाठी असतील ज्या फैकर असतील. आणि मित्रांनो, एकाहत्तरमधून जवळपास पंधरा शेळ्या या जनलेल्या आहेत, ज्यांच्या खाली प्रत्येकी दोन दोन बच्चे प्रत्येक शेळीखाली मित्रांनो आहेत. ह्या गाडीमध्ये जास्त करून तुम्हाला पहिलं, दुसरं, तिसरं, जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या जास्त बघायला भेटतील. या बघा, या सगळ्या मित्रांनो क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. मित्रांनो, काठेवाडी शेळीची शिंगडीवर बिलकुल जायचं नाही, कारण की काठेवाडी शेंगडी शेळीची शिंगडी, त्याचबरोबर तिचं शरीर बांधा, सगळ्या गोष्टी नॉर्मल शेळींपेक्षा मोठ्या असतात.
एक नंबर क्वालिटी. आकाश दादा.
शिंगडी असेल, खूर असेल, कान असेल, चेहरापट्टी असेल, सगळंच जे आपली गावरानी शेळी असते किंवा नॉर्मल वीस उस्मानाबादी शेळी असते हिच्यापेक्षा थोड्या मोठ्या असतात. उस्मानाबादी शेळीची देखील शिंगडी वगैरे मोठीच असते मित्रांनो, कलर पण तिचा सेम असतो. तर मित्रांनो, टोटल पंधरा शेळ्या जनलेल्या आहेत, ज्यांच्या खाली पंधरा दोन दोन बच्चे आहेत, असे एकूण तीस बच्चे येतील. आणि बाकी उर्वरित एकावन्न किंवा पंचावन्न जे असतील समथिंग, त्या शेळ्या मित्रांनो गाभण्या शेळ्या असतील, संपूर्ण गाभणं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची तुम्ही क्वालिटी पाहिली का कशी होती पहिल्या व्हिडिओमध्ये? जर पाहिले नसेल तर परत एकदा व्हिडिओ मागं घ्या आणि क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी होती. त्याचबरोबर ही पण क्वालिटी बघा मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची जी क्वालिटी नेहमीच एक नंबर क्वालिटीची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. तर मित्रांनो, ह्या काही कच्च्या पाय पक्क्या ज्याला जशा लागतील तशा शेळ्या आहेत.
तीन महिने झोपा रे.
माप वगैरे उंच पूर्ण माप आहे.
बच्चे.
हे बघा, काही तोलावरच्या पण आहेत. तर ज्याच्याकडनं शेळ्या घ्याव्या लागतात मित्रांनो, त्याच्याकडनं सगळ्यासारख्या शेळ्या नाही काढतात, खालवर शेळ्या घ्याव्या लागतात आणि ती पट्टी एका दावामध्ये पट्टी लागतात.
पाहिजे जण.
याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल, तीन शेळ्या तोलावरच्या होत्या आणि दोन शेळ्या कच्च्या होत्या. टोटल अशा एका मालकाकडनं यांनी पाच शेळींचा सौदा हा केलेला आहे. म्हणजे तीन पक्क्यामध्ये त्यांना तीन कच्च्या घ्याव्याच लागल्यात, ते स्वतःहून नाही घेत, त्यांना घ्याव्याच लागतील त्या शेळ्या, तरच बाकी उर्वरित तीन देखील शेळ्या त्यांना मिळतील, है ना. तिकडे मागे तुम्ही सुट्टीदार पाहिले असेल, त्या गाडीवरती हे संपूर्ण खरेदी करण्यासाठी खेडोपाडी फिरत असतात, मग तिथून खरेदी करत असतात.
नंबर क्वालिटी.
गाडी ही उद्या येणार आहे नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो क्वालिटी बघा, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या जास्त दिसू राहिल्या. हे बघा कास बघा मित्रांनो, मोजून दुसऱ्या वेताची कास हिचीवाली.
ताजी नेले आकाश दादा, दोन बच्चे. आपल्या जोडीदाराच्या बकऱ्या.
हे बघा, बाकी तिसऱ्या वेताच्या कासी आहेत. हे बघा, एक नंबर मित्रांनो, गड्डा असा बघायचा, चिपकलेला मस्त गड्डा बघायचा.
तोलावरच्या बकऱ्या. हे बकरं कच्ची.
हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे.
केक बीक लागे.
मित्रांनो, एवढा जवळपास एक महिना जास्तीत जास्त तुम्हाला केसावाल्या शेळ्या येतील, एवढा महिना जास्तीत जास्त. त्याच्यानंतर तुम्हाला केस कातरलेल्या शेळ्या बघायला भेटतील, त्या तुमच्या नजरेत देखील बसणार नाही मित्रांनो, कारण की केस कातरल्यानंतर शेळी थोडी हलकीच दिसते आणि तुम्हाला असं वाटेल की शेळींची क्वालिटी वगैरे झाली, पण त्या केस परत आल्यानंतर शेळीमध्ये खूप चांगला बदलाव होतो, शेळी अंग देखील चांगली धरत असते.
हॅलो. आकाश दादा, आठ वाजू राहिले आता, सकाळचे आठ वाजू राहिले.
आता मित्रांनो हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी खरेदी दिसेल. आता इकडे शेळ्या चरता जंगलामध्ये, बोरींमध्ये चरताय.
बकऱ्या बाहेर काढल्या आहे वाड्याच्या, रात्रभर राखोल झाली आहे.
हे बघा,
आता हवा एक
ही क्वालिटी बघा मित्रांनो, ही पण त्यांनी खरेदी केलेली आहे.
कशा सारख्या पाठवून लय खायला आकाश दादा, भयान खायला आहे, पण पाणी असं झालं आहे आकाश दादा, खूप पाणी पडला आजच्या सात आठ दहा दिवसापूर्वी.
हे बघा, एकदम मोठं मित्रांनो, मोठं माप आहे, उंच पूर्ण लांबलचक माप आहे मित्रांनो, सरसकट. हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर घ्यायचं असेल ना तर मोबाईल नंबर दिलेला आहे. आता ही पाट होती, याच्यामध्ये काही पाठी मित्रांनो, ज्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल ना पहिल्या वेताच्या पाठी, त्यांचा स्पेशल व्हिडिओ नाही आहे, पण या शेळीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल त्या पाठी. आता हे बघा कसं माप आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. ही क्वालिटी तिकडे खरेदी करताना बघा, तसं इथं आल्यावर ती क्वालिटी आपल्या नजरेत बऱ्याचदा बसत नाही, कारण की गाडीची माल गाडीची गाडीमध्ये येताना शेळ्या उपाशी असतात एक दोन दिवसापासून जे असेल ते, त्याच्यामुळे शेळ्या नजरेत बसत नाही.
ही बकरी नवरात्राची पहिली गाडी आकाश दादा.
हे बघा, ही एक पाट आहे ती, हे बघा ही पाट होती, ही पहिल्या याच्या पहिल्या याच्यामध्ये फैकर पाट आहे. ही शेळी बघा केवढी मोठी शेळी आहे. ही बघा मित्रांनो, एक नंबर माप आहे मित्रांनो. माप कसं प-, कधी पण असं माप घेऊन जायचं मित्रांनो. तुम्ही लांबून येताना, लांबून आल्यावर तुम्ही माप एक नंबर खरेदी करत चला. हे बघा कशा मापच्या शेळ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या. या संपूर्ण शेळ्या मित्रांनो जंगलातनं त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. असं जंगलात जाऊन शेळ्या खरेदी कराव्या लागतात. खरेदी झाल्यानंतर मग यांचा डाग असतो, तो हिरवा डाग करून ते येतात की आमचा हा डाग आहे, आता आम्ही दोन चार दिवस दुसऱ्या जंगलात खरेदी करू, तोपर्यंत तुम्ही या शेळ्या कोणाला द्यायच्या नाही. अशा प्रकारे ते मित्रांनो खरेदी वगैरे करत असतात. सगळा बोरींचं जंगल मित्रांनो बघा, सगळ्या भागामध्ये बोरी तुम्हाला बघायला भेटेल. आणि शेळी अशी मित्रांनो खायच्या बाबतीमध्ये नीम असेल, बोरी असेल, सुळबाबूर असेल, शेवरी असेल, जोही कुठलाही प्रकार असू द्या, सगळ्या खायामध्ये एक नंबर शेळ्या आहेत.
असे जंगलात राहते आकाश दादा. डोंगरात पार हा पाट एक नंबर आहे,
आता बघा या पाठी बघा मित्रांनो, या पाठी देखील गाडीमध्ये एक नंबर पाठी आहे मित्रांनो. यांच्या कलरवर जायचं, क्वालिटी एक नंबर क्वालिटी मित्रांनो ती. आता ह्या बघा, ही पण बघा पाट कशी पाट आहे, या फैकर पाठी बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो ना मी कशा मापाच्या पाठी बघा, अजून या पाठी लागलेल्या नाही आहेत.
एक नंबर. हा दादा, शिंगडी चपली चेहरा पट्टी पा, एक नंबर.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही विचार करा ते लोकं केवढ्या लेट पाठी लावत असतील मित्रांनो, तेवढं एवढं मोठं माप होत असतं. तर आपण देखील मित्रांनो पाठी असेल किंवा शेळी असेल, जवळपास दोन वर्षामध्ये किंवा पंधरा सोळा महिन्यामध्ये दोनच तिने जनली पाहिजे असं नियोजन करा.
एक हरणी घेतली आकाश दादा शोक म्हणून, त्याला ऑर्डर आहे हरणीची.
जनल्यानंतर तीन चार महिने तिला लावायचंच नाही. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर चमाक बिमाक मोरी शेळी कशी तिकडची बघा शेळी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. सोनूभाऊचे जे वडील आहेत मित्रांनो, खरेदीच्या बाबतीत अजिबात घाबरत नाही. खरेदी कितीही महाग झाली चालेल, पण क्वालिटी एक नंबर आली पाहिजे. ते म्हणतात की आपण दाम टाकला तर आपल्याला त्याचा बरोबर फायदा होतो, त्याचा नफा होतो, कारण की कस्टमरला शेळी आवडली म्हणजे कस्टमर ती घ्यायशिवाय राहत नाही, मग तो दाम काही का बसो.
इतका भारी जंगल आहे ना आपला भाऊ जोडीदार आहे, त्याला विचारलं यार मला रात्रभर तुझ्या वाड्यात बकरा राहू मला जमा करायची आहे.
म्हणून मित्रांनो त्यांच्याकडे तुम्हाला नेहमीच वीस बावीसच्या अशा किमतीमध्ये शेळ्या लोकं खरेदी करताना दिसत असतील, कारण की मित्रांनो त्यांना क्वालिटी आवडते म्हणून ते देखील खरेदी करत असतात.
बकऱ्या घेतल्या त्या आपण दोन महिने काही नाही होत.
कारण की कोणीही शेळ्या घ्यायला येणार येडा नसतं, तो जर एवढं लांबून येतोय, त्याला जर शेळी खरंच आवडत असेल तर तो शेळी नक्कीच खरेदी करतो मित्रांनो.
बिचारे सहकार भरपूर केला,
मग तो माप पाहून मा माल पाहून मोल करत असतो मित्रांनो.
सहकार.
हे बघा आता ही शेळी बघा, कशी शेळी बघा मित्रांनो, एकदम डबल हड्डी शेळी, एकदम इसडीचा बच्चा एकदम भालू येतो ना, सेम तसं एक नंबर.
हा ना थोप. झालं.
आता ह्या बघा हे संपूर्ण मित्रांनो, बऱ्याचदा ते काय करतात, जो कोणाचा घेरा असेल ना, घेरामधनं अर्धा घेरा देखील घ्यायला बसले, फक्त त्याने दाम लावला पाहिजे. आता बघा तिकडे ते तंब ते दिसतो का निळा ताडपत्री मित्रांनो, तुम्हाला पाहायला भेटला असेल, स्किप करा. त्या त्याच्यामध्ये लोकं राहतात जंगलामध्ये, जसं आपले वाड्यावाले असतात ना, मेंढीवाले, ते कसे जंगला जंगलामध्ये रानामध्ये राहत असतात, तसे ते लोकं देखील तिकडे राहत होते. तुम्हाला बघायला भेटलं असेल, ते थोडं ताडपत्री तिकडे मारली होती, तर त्याच्यामध्ये ते लोकं राहत आहे.
चालतंय ना.
खाली माती बघा, रान बघा कसं आहे, अशा भागातल्या शेळ्या आहे मित्रांनो. म्हणजे काहीच टेन्शन नाही, तुम्ही तुम्ही कशा भागात ठेवताय काय ठेवताय काहीच टेन्शन नाही मित्रांनो. एक नंबर. हे बघा ही, ही पाड बघा मित्रांनो, बघा ही बघा पाठी, या झाल्या मायली की दिसत्या वाटतं, असं वाटतंय मला. हे बघा एक नंबर जोडा, क्या बात आहे. हे बघा शेठ कशी जीव लावून राहिली शेळींना, वा वा वा. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या दर्शकांना काय दाखवतोय, आपल्या ग्राहकांना काय दाखवतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि स्किल यांच्यामध्ये भरपूर आलेलं आहे की आपलं ग्राहक कसं खुश होईल, त्याला काय दाखवता आलं पाहिजे, कशी क्वालिटी त्याला लागते, तशी क्वालिटी मित्रांनो हे देखील खरेदी करत असतात. एक नंबर बघा समागी शेळीवरती मित्रांनो क्वालिटी एक नंबर नेहमीप्रमाणे मित्रांनो. खरंच क्वालिटी असली म्हणजे आपल्या तोंडामधून ऑटोमॅटिक क्वालिटी हा नावाचा शब्द निघत असतो. काच बघा खाली, हे बघा तिकडचे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एकदम चमक. हे बघा बहिणी बहिणी आहेत मित्रांनो, दोघी बहिणी आहेत, एक नंबर, एका घरच्या आहेत त्या, एकाच एकाच याच्यामधनं घेतला, घेऱ्यामधून त्यांनी घेतलेल्या आहेत. तर ह्या बघा दोन पाठी आणल्या, ह्या पण दोघी बहिणी बहिणी धरून दाखवत आहे. मित्रांनो तुम्हाला एक एक शेळी चांगल्या प्रकारे दिसावी म्हणून त्यांचा देखील प्रयत्न असतो की आपले ग्राहक एवढं लांबून येताना म्हणजे त्यांना सगळ्या शेळ्या आपल्या दिसल्या पाहिजेत, म्हणून तुम्हाला एक एक शेळी एक एक पाठी वगैरे तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे दाखवत असतात. आता जवळपास दहा मिनिटाचा पावणे दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण शेळी दाखवत आहे आणि पुढे आयसरमध्ये भरून देखील निघाले ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो दुपारचे निघाले बरं, ते जवळपास बारा एक दोनचे निघाले असतील, पण मी देखील कामामध्ये होतो आणि व्हिडिओ संध्याकाळी सोडायचा असतो म्हणून मी हा व्हिडिओ संध्याकाळी सोडतोय. हे बघा तर गाडी प्रवासामध्ये हे बघा आता हे त्यांनी भरताना व्हिडिओ मला दाखवला होता, जसं तुम्हाला बोललो मी पंधरा शेळ्या जणलेल्या आहेत मित्रांनो. खरेदी केल्यानंतर देखील शेळ्या जाणत असतात गाडीमध्ये, काही शेळ्या जाणत असतात, लोकल करतात त्यावेळेस काही शेळ्या जाणत असतात गाडीमध्ये. हे बघा कास, हे बघा एक नंबर बघा ती कास कशी लागली मित्रांनो, जबरदस्त लागलेली कास. अशा शेळ्या घ्यायच्या मित्रांनो, असे कासे असतात ना, अशा शेळ्या घ्यायच्या. वरती पाटरसनवरती बच्चे वगैरे आहेत. टोटल मित्रांनो एकाहत्तर शेळी आणि दहा पाठी, टोटल एक्क्याऐंशीचं माप गाडीमध्ये येणार आहे. दहा पाठी म्हणजे वरती राहतील पायकर पाठी पाटरसनवरती, आणि बाकी एकाहत्तरच्या एकाहत्तर शेळी गापणी शेळी या गाडीमध्ये मागे राहणार आहे. आणि त्यांचा एक माणूस देखील बघा ही शेळी गाडीत जणली ती एक, आणि त्यांचा एक माणूस असणार आहे जो गाडीमध्ये एकही शेळी बसू देणार नाही.
आणि तो सुद्धा बसणार नाही, झोपणार नाही, पूर्ण प्रवास तो देखील उभा येत असतो. तर मित्रांनो, त्याला पाच हजार रुपये गाडी दि दिली जाते इथं येण्यासाठी, फक्त मागे उभं राहून येईल म्हणून पाच हजार रुपये त्याला द्यावे लागतात आणि पाचशे रुपये त्याला खुशाली असे साडेपाच हजार रुपये द्यावे लागतात. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, खरेदी.